विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचे ईव्हीएम विरोधात आंदोलन. आजपासून तारीख 16 नागपुरात विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. हे अधिवेशन 5 दिवस चालणार असून ते शनिवारपर्यंत तारीख 21 पर्यंत चालणार आहे. आणि या दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी ईव्हीएम बीड परभणी प्रकरणावरून विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. तसेच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पहिल्या दिवशी बीड परभणी प्रकरणावरून सरकारने उत्तर द्यावे अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे सभागृहात मुख्यमंत्री devendrafadnavis यांना उत्तर द्यावं लागलं. आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली असून विरोधकांकडे संख्याबळ नसताना त्यांनी आपला आक्रमकपणा दाखवून दिला आणि पहिल्या दिवशी अधिवेशनाचे कामकाज सुरू होण्याआधी ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन सुरू केलं आहे. विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर जोरदार आंदोलन केलं. यावेळी विरोधकांनी शेतकऱ्यांचे प्रश्न, ईव्हीएम बीड तसेच परभणी संविधान विटंबनेवरून सरकारवर जोरदार निशाणा साधला आहे. विरोधकांनी ईव्हीएम विरोधात रान उठवत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वात जोरदार घोषणाबाजी केली. शिवाय बीडमध्ये हत्या झालेले सरपंच संतोष देशमुख यांचे फोटोही विरोधकांनी झळकवले आहेत. Bureau report, SBN Marathi, Nagpur.